बातमी क्रिकेट विश्वातील. आर अश्विनची आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. ऑस्ट्रेलियाविरुद्ध भारत यांच्यातील तिसऱ्या कसोटी सामन्यानंतर अनुभवी आणि दिग्गज ऑलराऊंडर आर अश्विन याने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून तडकाफडकी निवृत्ती जाहीर केली आहे. उभय संघातील तिसरा कसोटी सामना पावसामुळे अनिर्णित राहिल्यानंतर कर्णधार रोहित शर्मा आणि आर अश्विन या दोघांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली. अश्विनने या पत्रकार परिषदेतून आंतरराष्ट्रीय क्रिकेटला रामराम करत असल्याचं जाहीर केलं. आर अश्विन याने 6 नोव्हेंबर 2011 रोजी विंडीज विरुद्ध कसोटीत पदार्पण केलं होतं. अश्विनने या दरम्यान एकूण 106 कसोटी सामन्यांमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं. अश्विनने यामध्ये 200 डावांमध्ये 537 विकेट्स घेतल्या. अश्विनने 37 वेळा 5 आणि 8 वेळा 10 विकेट्स घेतल्या. तसेच अश्विनने 151 डावांमध्ये फलंदाजी करताना 6 शतकं आणि 14 अर्धशतकांसह 3503 धावा केल्या. अश्विनची 124 ही सर्वोच्च धावसंख्या ठरली. अश्विनने या दरम्यान 23 षटकार आणि 399 चौकार ठोकले. तर यासह अश्विनने 116 एकदिवसीय आणि 65 T20 सामने खेळले आहे. अश्विनने वनडेमध्ये 707 धावा करण्यासह 156 विकेट्स घेतल्या. तर T20त अश्विनने 72 फलंदाजांना बाद केले आणि 184 धावा केल्या. मात्र आता अश्विनने मालिकेदरम्यान एकाएकी घेतलेल्या या निर्णयामुळे टीम इंडिया आणि क्रिकेट चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. अश्विनच्या या निर्णयासह त्याच्या 13 वर्षीय क्रिकेट कारकिर्दीचा अंत झाला आहे. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.